नमस्कार सर्वांना. त्या दिवशी मी शेतामध्ये भाजी टाकलेली बघा, ती व्हिडिओ टाकली होती, म्हणजे आपली लाल पोकळ्याची भाजी, मेथीची भाजी, आपला धना आणि पालकची भाजी. तर तुम्हाला मी म्हटले होते की ती भाजी आपली सात आठ दिवसांनी म्हणजे चार पाच दिवस किंवा सात आठ दिवसांनी अशी कोंबळते, अशी उगवलेली दिसते. तर मी आता बारा दिवस झाले झाला बघा. तर मी आले बघण्यासाठी, तर आपली भाजी अशी छानपैकी म्हणजे अशी उगवले, सगळ्या भाज्या आपल्या उगवल्या आहेत. कोथिंबीरसुद्धा आपली धनासुद्धा उगवून आला आहे. तुम्हाला दाखवते मी किती छान असे उगवलेत ते. ही आपली लाल पोकळ्याची भाजी बघा. त्या दिवशी मी बोलले होते की असं जास्त म्हणजे नुसतं बी त्याचं बारीक असतं बी, ते आपण ते मातीत मिक्स करून टाकलं होतं. जर नुसतं बी टाकलं तर ते दाट उगवतं, पण मातीत मिक्स केल्यामुळे एवढी काही भाजी दाट उगवली नाही. आता आपली छान अशी चार चार पानावरती भाजी आली. ही आपली लाल पोकळ्याची भाजी बघा, पूर्ण एका बेडला ह्या टाकली मी. आणि ह्याच्यानंतरच्या बेडला टाकली ती आपली मेथी टाकले. आणि हा बेड बघा आपला मेथीचा, मेथीची भाजीसुद्धा अशी छान उगवली एकसारखी. ही सुद्धा दोन तीन दोन तीन अशी पानावरती आली मेथीची भाजी. या पूर्ण बेडवरती मेथीची भाजी आहे. त्याच्या साईडच्याच बेडवरती आपण धनासुद्धा टाकला होता, तो सुद्धा उगवलाय धनासुद्धा. या बेडवरती बघा धना लावलेला बघा, ती सुद्धा कोथिंबीर अशी उगवून आले. अजून काय काय बघा उगवते अजून, आणि काय काय आधी उगवले त्याशी दोन चार दोन चार पानावरती आले. इथे पालकची भाजी टाकली होती, अजून पालकची भाजी ज्याला पाणी भेटले ते उगवून आले, आणि बाकीची अजून म्हणजे अशी कोंबळतेच पालकची भाजीसुद्धा. ह्या बेडवरती अजून एवढी काही भाजी दिसे ना पालकची, पण बाकीच्या भाज्या आपल्या आहेत त्या अशा छानपैकी दिसतात. तिकडे बघा अशी मेथी पूर्ण या बेडला आहे, पूर्ण बेडची मेथी दिसते, धना दिसतोय. परत आपली जी लाल भाजी आहे ती पण बघा काही काही जी मागून उगवली ती सुद्धा अशी दिसते बघा पूर्ण बेडला. त्यातच एका बेडला आपल्या मिरच्या लावल्यात बघा. आणि जो आधी धना लावला होता त्याला असे धने पक म्हणजे असे धना पकडलाय. इकडं माझ्या बाळाचे काम चालले हत्ती घास कापायचे आपल्या बकऱ्यांसाठी.
ही स्ट्रॉबेरी मदर प्लांट आहे, ते आपलं पूर्ण आता झालं आहे, म्हणजे टचअपचं फायनल केलं आता. ही आता रोपं लावण्यासारखी झालेत. अर्धा दिवसात ही रोपं लागण्यासाठी तयार होतील आपली. हे सुद्धा स्ट्रॉबेरीचं आता काम झालं आहे आपल्या.